श्रीराम समर्थ. आज ना एक घुट्ट करायचं ठरवलंय. तर आज आपण आता ही एवढी डाळ घेतली उडदाची, तर आता हे शिजवून घेते. तर कुकरमध्ये पाणी ठेवले, तर पाणी उकळलं की त्यात ही डाळ घालते. थोडीशी हळद पाण्यात आणि हिंग थोडासा घालते आणि डाळ शिजवून घेते. दोन तीन शिट्ट्या काढून घेते. हे बघा आता, हे बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. तर आता ही डाळ आहे ना, ही आता आपल्या घरची डाळ आहे, ही शेतातली उडदाची डाळ. तर ह्याच्यात घालून घेते आणि तीन शिट्ट्या काढते. आता तीन शिट्ट्या निघतायत ना, तोपर्यंत आम्ही चहा घेतो. हे आता जाळीवर खोबरं भाजून घेते. ही कोथिंबीर, लसूण, खोबरं जरा गॅसवर भाजून घेतलं, मिरच्या आणि कढीपत्ता वाटून घेते. आता हे आता लसूण घेते, हे धने जिरे, हे आता आपलं चांगलं बारीक होत आले, पैकी वाटून झाले, झालंच आहे आता आपलं वाटून. आता हे काढून घेते का ताटात. चांगलं बारीक झाले मस्तच. हे बघा डाळ चांगली शिजली आता. आता ह्याला रवीनं घोटून घेते.
चांगली बारीक झाली आता ही. हे बघ, हे आता तेल घातले पातेल्यात. तर आता जिरं टाकूया, मोहरी, जिरे, आता कढीपत्ता घालूया, हिंग घालूया, किंचितशी हळद. आता हे वाटण घालूया. तेलावर चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, आता हे डाळ घालून घ्यायची त्यात. आता झाकण ठेवून जरा का नाही पाणी ओतून त्याला पाणी घालून घेऊया. हे आता वर असं जरा पाणी ठेवलंय, तर आता पाणी आपण त्यात घालूया. आता हे पाणी घालूया आपण, गरम झाले जरा पाणी. हे बघा, आता हे घरच्या घरच्या आपल्या डाळीचं घुटं <laughs> घुटं हे घुटं आता उडीद डाळीचं, आपली घरचीच डाळ असल्यामुळं शेतातली. हे आता किती छान बघू शकताय घुटं, मस्तच असं घुटं झालंय. हे घुटं ना आता भाकरीबरोबर भातावर तूप घालून हे घुटं खूप छान लागतं. तर कसं वाटलं हे घुटं तर नक्की कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.